बेंगलोरहून बोलतोय मनीष शेळके.
बोला ना दादा.
मंगेश साबळे आहेत का?
त्यांचा भाऊ बोलतोय दादा.
द्या ना त्यांच्याकडं.
ते एका मीटिंगमध्ये छोट्याशा, सांगतो मी कॉल करायला तुम्हाला.
किती वेळ लागेल?
एक तास तरी लागेल.
बरं ऐका ना.
हां बोला ना.
काय वातावरण म्हणतंय?
वातावरण इकडे एक नंबर आहे. तिकडे कसं आहे?
काय आहे का आपलं सीट लागायसारखं? किती लीड कितीच्या लीड नाही येईल?
100% सीट लागतंय. लीड 2ची पकडून चाला तुम्ही.
2 लाख.
आपलं पैठणचं पूर्ण एक गठ्ठा मतदान होतं.
सगळे मतदान किती सर ती?
पैठणमध्ये 2.5च्या आसपास आहेत.
2.5 आहे का?
हो.
पूर्ण जिल्ह्याचं किती म्हणतोय?
जिल्ह्याचं पूर्ण 17 आहेत, पण मागच्या वेळेस 12 झालं होतं, यावेळेस 14 होईल असा अंदाज आहे.
14तला आपल्याला किती होईल?
आपल्याला बघून पकडून चला 6 तरी पकडून चला आरामशीर.
आणि पुढच्या विरोधकाला?
विरोधकांना पकडा 5-5.
म्हणजे लाख भर लीड तरी येतो ना आपण.
हो, लीड नाही होत आपण 100%. तुम्ही फक्त उद्या व्यवस्थित करून घ्या फोन.
उद्या इकडे बीडकडे काय चालावं असं वाटतंय तुम्हाला?
काय म्हटलं?
बीडकडे काय चालूत?
काय चालूत म्हणजे?
आपले दोन उमेदवार आहेत ना इकडे.
हां हां.
एक बजरंग बाप्पा सोनवणे तुतारी आणि पंकजा मुंडे बीजेपी.
नाही, आपण अपक्ष असल्यामुळे ते नाही सांगू शकत ना. आता तुमच्या पद्धतीनं बघा तिकडे कोण चालवायचं तर.
तेच म्हणलं एकदा साबळे साहेबांना बोललो असतो म्हणजे जरा बरं वाटलं.
हां. नाही नाही नाही, तिकडे आपला आणि त्यांचं काही इंटरफेअर करायचं नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीनं ते बघा.
ते एक अंदाजे सांगितलं असतं तर.
नाही ना, ते आम्ही सांगू शकत ना.
ते येतेच गावकऱ्याची बैठक चालली होती.
कारण हां हां.
त्यात म्हणले होते साबळे साहेबाला विचारावं एकदा आपलं काय म्हणते काय म्हणणं आहे ते.
आता ते साबळे साहेबांनी सांगितलं असतं आता कन्फर्म तुम्हाला, पण आता ते नाही बोलत ते. मग मी तुम्हाला बोलणं करून देतो तुमचं थोड्या वेळात त्यांचं आणि तुमचं.
साहेबांचं वातावरण तर एक नंबर आहे तिकडं पण.
हो, एक नंबर, कायच विषय, सीट लागतं आपलं.
घ्यावं काळजी आता उद्या दिवस तिकडं.
हो हो हो, तुम्ही चालू ठेवा सोशल मीडियावरती इकडच्या पाहुण्यांना त्यांना करू.
बर.
ओबीसी किती?
ओबीसीचं काय आहे का आकार?
सध्या तर आपलंच वातावरण आहे ओबीसीत पण 100%.
काय नाही वाटत हो आम्हाला वारासा ओबीसीचा.
हां का?
काही आहे का आपल्या सामील आहेत का काही ते?
इकडं हो, आहेत ना, आहेत ना.
किती टक्क्यात आहेत तरी?
येत आहेत ते, पाठिंबा देत आहेत आपल्याला.
काय पाठिंबा देत पण.
ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे.
काय नाही.
कृपया लाईनवर रहा.